रामकृष्ण हरिमाऊली. कैलाश राणा शिवचंद्र मौळी, फणेंद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम नमो शिवाय. माऊली, आज भाद्रपद तृतीया म्हणजे हा हरतालिका व्रताचा दिवस. एके दिवशी शिवशक्ती म्हणजे भगवान महादेव आणि माता पार्वती बैसले गणासह कैलासावरती, कैलास पर्वतावर बसले होते. पार्वती विचारी महादेवाला, देवा तुम्ही कसे मिळाले मला, देवा तुम्ही कसे मिळाले मला हे सविस्तर सांगावे. ही कथा हरितालिका व्रताची कथा आहे आणि ही कथा भगवान महादेवांनी स्वतः भविष्य पुराणामध्ये देवी पार्वतीला सांगितलेले आहे. कोणत्या प्रश्नावर? तर देवी पार्वतीने विचारलं की देवा तुम्ही मला कसे मिळाले हे मला सविस्तर सांगा. भविष्य पुराणामधला हर गौरी संवाद किंवा शिवगौरी संवाद जो आहे त्या भागामध्ये ही कथा आलेली आहे. भगवान शिवांनी स्वतः पार्वती देवीला ही कथा सांगितलेली आहे. म्हणून माता भगिनींनी त्याचप्रमाणे पुरुषांनी सुद्धा ऐकायला अजिबातही हरकत नाही, ऐकावं. तेव्हा अशी ही कथा आहे. त्यावर महादेव बोलिले काय, ऐका सज्जन हो. हे देवी पार्वती, तू हिमालय राजाची कन्या होतीस. बहु तेजस्वी, खूप तेजस्वी अशी कन्या होती हिमालय राजाची देवी पार्वती. उपवर झाल्यावर हिमालय राजाला प्रश्न पडला, इतकी तेजस्वी कन्या, हिला साजेसा वर कसा शोधायचा, कोण बरं मिळेल? तेवढ्यामध्ये नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारद मुनी एक असं पात्र आहे की जे तिन्ही लोकांमध्ये फिरत असते असं सांगितलेलं आहे. स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये जे आपल्या ग्रंथांमध्ये ते लिहिलेलं आहे. नारद मुनी हिमालय राजाकडे आले. हिमालय राजाचा चेहरा पाहिला, म्लान चेहरा झालेला होता, चिंतित होते कन्येच्या विवाहाला. कन्येचा पिता जो आहे त्या पित्याला माहिती असते की मुलीच्या लग्नाची काळजी म्हणजे काय असते. काळजाचा तुकडा तोडून द्यावा लागतो. आणि हिमालय राजाची कन्या म्हणजे शक्ती साक्षात ही कोणाला द्यावी हा खूप मोठा प्रश्न हिमालय राजाकडे होता आणि त्यामुळे तो चिंताक्रांत झाला होता हिमालय राज. त्या नारद मुनी आले आणि त्यांनी सुचवलं की हे राजा असं कर, तुझी कन्या विष्णूला दे, भगवान विष्णूला देऊन टाक. भगवान विष्णू तिच्यासाठी योग्य असा वर आहे. राजाला आनंद झाला आणि राजानं लग्नाची तयारी सुद्धा सुरू केली. भगवान विष्णू सोबत लग्न करायचं असं हिमालय राजाच्या मनामध्ये त्यांनी योजलं नारदाच्या सांगण्यावरून आणि मग तयारी सुरू केली. परंतु इकडे पार्वती देवीला माहिती झालं की आपले पिता आपलं लग्न लावून देणार आहेत भगवान विष्णूशी. आणि पार्वती देवीने खडतर अशी तपश्चर्या केली होती. कोणाच्या प्राप्तीसाठी? तर भगवान शिवाच्या, भगवान महादेवाच्या प्राप्तीसाठी खडतर तपश्चर्या केली होती. आणि मनाने भगवान शंकराला वरलं सुद्धा होतं. आणि त्यामुळेच ती चिंताक्रांत झाली, रडायला लागली, वडिलांना सांगू शकत नव्हती. मग तिच्या सख्या म्हणजे मैत्रिणी, तिच्या मैत्रिणी पार्वतीच्या तिच्याकडे आल्या आणि त्या सख्यांनी काय केलं, पार्वतीला लपवलं आणि लपवून तिला वनामध्ये घेऊन गेल्या, जंगलामध्ये घेऊन गेल्या. जंगलामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक नदी होती. नदीमध्ये पार्वतीला आणि त्या सख्यांनी स्नान केलं. नदीमधलीच थोडीशी वाळू घेतली आणि ती वाळू घेऊन एका गुहेमध्ये गेल्या. त्या गुहेमध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे एक शिवलिंग स्थापन केलं, वाळूचं शिवलिंग. आणि या वाळूच्या शिवलिंगावर त्यांनी ओम नमो शिवायचा जप करत ज्या ज्या म्हणून काही वनस्पती रानामध्ये मिळतील त्या सर्व वनस्पती महादेवाला, त्या शिवलिंगाला अर्पण केल्या. ओम नमो शिवाय म्हणत गेल्या. आघाडा, त्यानंतर केना, कुजीर अशा सर्व प्रकारच्या वनस्पती, बेल, जे जे काय मिळेल, धोतुरा वगैरे जे जे मिळेल अशा सर्व वनस्पती त्यांनी गोळा केल्या. जे फुलं मिळतील ते फुलं घेतले आणि सर्व एक एक करून महादेवाला, भगवान शंकराला त्यांनी अर्पण केले. आणि अर्पण करत असताना मनोभावे त्यांचा जप सुरू होता, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. तल्लीन झाल्या महादेवाच्या भक्तीमध्ये आणि खडतर असा उपवास त्यांना झाला. देवी पार्वतीला तर उपवास झालाच, त्याचबरोबर तिच्या सख्यांना सुद्धा, तिच्या मैत्रिणींना सुद्धा खडतर असा उपवास त्या दिवशी झाला. अजिबातही त्यांनी काही त्या दिवशी खाल्लं नाही. भगवान महादेव या पूजेमुळे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीला म्हणाले की तू इच्छित वर माग.
भगवान महादेव तिथे कैलासामध्ये ध्यानस्थ बसलेले होते. या खडतर अशा पूजेमुळे, तपस्येमुळे भगवान महादेव जे आहे हे महादेव प्रसन्न झाले. त्यांचं आसन तिथे हललं आणि ते आले इथे आणि देवीला म्हटलं, तू वर माग, तुला काय पाहिजे ते सांग. पार्वती देवीनं सांगितलं की मला काहीही नको, मला तुम्ही पती म्हणून पाहिजे, दुसरं काही मागितलं नाही. काय पाहिजे तर तुम्ही वर मला पाहिजे, तुम्ही माझे पती व्हा. हे सरळ सरळ पार्वतीनं भगवान शंकराला मागितलं आणि भगवान शंकर भोलेनाथ हे प्रसन्न होऊन त्यांनी म्हटलं, तथास्तु, तुझं लग्न माझ्याशीच होईल. त्यांनी पूजा विसर्जन केली दुसऱ्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन करत असताना मग त्या ठिकाणी नदी किनारी राजा आणि त्याचे दूत इकडे चिंताक्रांत झाले होते. राजा की राजकन्या गेली कुठे, रडायला लागले होते कन्येच्या काळजीनं. काय झालं असेल, कुठे असेल माझी कन्या, रात्रीपासून घरी आली नाही. आणि हे त्यांना दिसले पूजा विसर्जन करत असताना. धावत कन्येजवळ आले आणि म्हणाले की तू कुठे होतीस बाळा, सांगितलं का नाहीस, इकडे जंगलामध्ये का बरं आलीस? तेव्हा देवी पार्वतीनं सांगितलं की बाबा, मला भगवान शंकराशीच लग्न करायचं आहे, विष्णूशी लग्न करायचं नाही, कारण मी त्याला बरोबर वरलं आहे भगवान शिवाला. हिमालय राज्याचं काहीच चाललं नाही. इकडे शंकरजींनी सुद्धा वरदान दिलंच होतं. तेव्हा हिमालय राजांनी मग पार्वतीला आणि भगवान शिवाला एकत्र आणलं. पार्वतीचं लग्न भगवान शिवाशी लावून दिलं, महादेवाशी लावून दिलं. पार्वतीला इच्छित प्राप्त झालं, तसंच तिच्या मैत्रिणींना सुद्धा इच्छित प्राप्त झाला. आणि तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. आणि हे जे व्रत आहे, या व्रताला नाव पडलं हरितालिका. पार्वतीने जी पूजा केली ती पूजा, त्या पूजेला म्हटलेला हरितालिका. हरितालिका हा संस्कृत असा शब्द आहे, संस्कृत. आणि या हरितालिकेचा अर्थ होतो सख्यांनी केलं हरण, तो दिवस म्हणजे हरितालिका. काय झालं होतं आपण अगोदर पाहिलं. पार्वतीच्या सख्यांनी तिचं हरण केलं, तिला लपवून रानामध्ये नेलं आणि तिथे पूजा केली. म्हणून हे जे व्रत आहे या व्रताला नाव पडलं हरितालिका, संस्कृत शब्दावरून. सख्यांनी हरण केलं आणि ते व्रत केलं म्हणून हरितालिका.
तेव्हा असं हे व्रत देवी पार्वती भगवान शंकर म्हणून राहिले देवी पार्वतीला, ते सांगून राहिले, तू हे कठीण असं व्रत केलं आणि त्यामुळे मी तुला प्राप्त झालो असं महादेवांनी देवी पार्वतीला सांगितलं. म्हणजे जसं शिवशक्तीचं मिलन त्या ठिकाणी झालं. ही घोर तपश्चर्या, कठीण असं व्रत तिने केलं. आणि तेव्हापासून मग भगवान शंकरांनी जेव्हा हा संवाद केला कोणासोबत, पार्वती देवीसोबत, आणि हे व्रत कसं करावं ते सुद्धा सांगितलं. हे सांगत असताना आपण पाहिलंच, वाळूची पिंड तयार केली, लिंग तयार केलं भगवान शिवाचं, महादेवाचं, आणि ज्या ज्या काही वनस्पती जंगलामध्ये मिळतील, रानामध्ये मिळतील, फुलं मिळतील, ते सर्व मनोभावे त्या भगवान महादेवाला अर्पण केले. खरं तर उपवास केला, रात्रभर जागरण केलं आणि असं जे व्रत करतील त्यांना सुद्धा मग हे फळ मिळेल असं महादेवांनी सांगितलं. आणि म्हणूनच आपल्या देशामध्ये ईश्वराला मानणारे जे आहेत त्या सर्व माता भगिनी आपल्या धर्मातील हा हरितालिकेचा उपवास करतात, व्रत करतात आणि मनोभावे पूजा करतात. सर्वांना हे व्रत करण्याचा अधिकार आहे. कुमारिका असो, विवाहिता आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. कुमारिका चांगला वर मिळावा यासाठी व्रत करतात. पाहिजे तसा वर मिळावा, चांगला वर मिळावा यासाठी पूजा करतात. तर विवाहिता ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या कशासाठी, तर आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, धनधान्याने समृद्ध असं घर राहावं आणि संतानाला सुखप्राप्ती व्हावी, या सर्व गोष्टींसाठी ह्या सर्व स्त्रिया काय करत असतात, तर या हरितालिकेचं पूजन करत असतात. जवळपास सर्वच राज्यामध्ये नावामध्ये फरक असेल, परंतु हरितालिकेचं व्रत हे केल्या जाते. बहुसंख्य भारताच्या राज्यामध्ये हे व्रत केले जाते. महाराष्ट्रात तर सर्वच ठिकाणी हे व्रत करताना दिसतात आणि दिवसभर उपवास ठेवून रात्रीला जागरण या दिवशी केलं जाते. तेव्हा पार्वतीने हे व्रत सर्वात अगोदर केलं. पार्वतीला त्याचं विस्मरण झालं होतं, म्हणून भगवान शंकरांनी ते परत एकदा पार्वतीला सांगितलं, त्याची आठवण करून दिली की पार्वतीचं आणि भगवान शिवाचं म्हणजे शिवशक्तीचं मिलन कसं झालं हे त्यांनी पार्वतीला सांगितलं.
आणि इतर स्त्रियांसाठी ही कथा उपलब्ध झाली. म्हणून मग सर्वांनी म्हणजे माता भगिनींनी, स्त्रियांनी हे व्रत करायला सुरुवात केली. पुरुषांनी सुद्धा ही कथा जी आहे ती कथा ऐकायला अजिबात हरकत नाही. याचं कारणच असं, कारण ही जी कथा आहे ती भगवान महादेवांनी सांगितलेली आहे पार्वतीला, ते त्यांच्यामधला संवाद आहे आणि म्हणून ती कथा सर्वांनीच ऐकायला हरकत नाही. झालं तर नक्कीच चांगलं होईल, काही झालं नाही तर म्हणजे फरक पडणार नाही, परंतु चांगले विचार नक्कीच यामुळे येतील एवढं मात्र नक्की. आणि कथा ऐकल्याचं समाधान सुद्धा मिळेल. अतिशय सुंदर अशी कथा ही आहे. तेव्हा आजचा दिवस म्हणजे हरितालिकेचा दिवस हा पवित्र असा दिवस मानला जातो. अशी ही शिव पार्वतीची कथा आहे, भगवान शिवाची आणि शक्तीची ही कथा आहे. तेव्हा ओम नमो शिवाय. माऊली, कथेचा तुम्ही आनंद घेतला याबद्दल सर्वांचे धन्यवाद. राम कृष्ण हरी. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय.